जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व नागरिकांसाठी एक दिलासादायक बातमी देणार आहोत, कारण आता पेट्रोल डिझेल जवळपास 20 ते 25 रुपयांनी स्वस्त होण्याची शक्यता आहे. आता सर्व नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. काही दिवसांपूर्वी झालेल्या 53व्या GST काउन्सिलमध्ये याबद्दलची माहिती मिळाली आहे. पेट्रोल डिझेलच्या वाढत्या किमतींनी सर्वसामान्य जनतेचे जीवन फार कठीण झाले आहे. यामुळे सर्वसामान्यांचे कंबरडे मोडले आहे. जर का पेट्रोल डिझेलच्या किमतीत कपात झाल्याने सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळणार आहे. पेट्रोल GSTच्या कक्षेत आणण्याची मागणी अनेक दिवसांपासून होत आहे. असे झाल्यास देशातील पेट्रोल आणि डिझेलच्या दरात मोठी कपात होऊ शकते. 22 जून 2024 रोजी झालेल्या 53व्या GST काउन्सिलच्या बैठकीनंतर केंद्रीय अर्थमंत्री श्री निर्मला सीतारामन एका प्रश्नाच्या उत्तरात म्हणाल्या होत्या की पेट्रोल आणि डिझेल GSTच्या कक्षेत आणण्याचा केंद्र सरकारचा नेहमीच हेतू राहिला आहे आणि आता राज्यांना एकत्रपणे यावे लागेल. केंद्र सरकारकडून पेट्रोल आणि डिझेलवर एक्साईज ड्युटी आकारले जाते, तर व्हॅट राज्य सरकार आकारतात. याशिवाय वाहतूक खर्च आणि डीलर कमिशन याचा देखील पेट्रोलच्या किमतीत समावेश केल्यानंतर अंतिम किंमत येते. पेट्रोल आणि डिझेल GSTच्या कक्षेत आल्यास पेट्रोल जवळपास 20 ते 25 रुपयांनी स्वस्त होऊ शकतो. यामुळे सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळेल, कारण GSTचा कमाल दर 28% आहे. सध्या दिल्लीत पेट्रोलची किंमत जवळपास 94 रुपये आहे, तर दिल्लीत पेट्रोलची मूळ किंमत ही फक्त 55 रुपये 46 पैसे आहे. यावर 28% GST लावल्यास हा कर 15 रुपये 58 पैसे इतका आहे. वाहतूक खर्च 20 पैसे आणि कमिशन 3 रुपये 77 पैसे असे आहे. हे सर्व काही जोडल्यानंतर अंतिम किंमत जवळपास 75 रुपये होईल. अशा परिस्थितीत पेट्रोलच्या किमती जवळपास 20 रुपयांपर्यंत कमी होऊ शकतात. तर पेट्रोल डिझेलच्या किमतीत खरेच काही बदल होणार आहेत की हे सर्व काही अफवा आहे? तर असे आहे की मागे 22 जून रोजी झालेल्या GST काउन्सिलनंतर निर्मला सीतारामन यांनी एका पत्रकाराच्या प्रश्नाला उत्तर देताना असे सांगितले होते की पेट्रोल आणि डिझेल GSTच्या कक्षेत आणण्याचा केंद्र सरकारचा नेहमीच हेतू होता. जर का पेट्रोल आणि डिझेल GSTच्या कक्षेत आल्यास पेट्रोल डिझेलच्या किमतीत 20 ते 25 रुपयांपर्यंत कपात होऊ शकते. तर चला आपण सर्वात प्रथम समजून घेऊया की GST म्हणजे काय. GST म्हणजे वस्तू आणि सेवा कर. हा एक एकत्रित कर आहे जो की केंद्र आणि राज्य सरकारांनी विविध करांऐवजी लावलेला आहे. GST लागू केल्याने एकच कर प्रणाली असते, ज्यामुळे वस्तूंच्या किमतीत पारदर्शकता येते आणि कर चोरी देखील रोखण्यास मदत होते.
पण पेट्रोलवर GST लावल्याने काय फरक पडेल हे पाहूया. सध्याच्या कर प्रणालीमध्ये पेट्रोलवर केंद्र आणि राज्य सरकारांनी विविध कर लावलेले आहेत, ज्यामुळे की पेट्रोल आणि डिझेलची किंमत वाढते. फॉर एक्झाम्पल, उदाहरणार्थ एक्साईज ड्युटी, वॅट आणि विविध कर पेट्रोल आणि डिझेलवर लावण्यात येतात. हे सर्व कर मिळून पेट्रोल आणि डिझेलच्या अंतिम किंमत निघते. GST अंतर्गत पेट्रोल आणि डिझेल आणल्यास हे सर्व कर एकाच करात बदलतील, म्हणजेच वॅट, एक्साईज ड्युटी आणि इतर वेगवेगळे कर संपून फक्त GST एकच कर लावण्यात येईल, ज्यामुळे पेट्रोलची किंमत खूप कमी होऊ शकते. त्यामुळे सर्वसामान्य जनतेला देखील मोठा दिलासा मिळू शकतो. किमतीत कमी झाल्याने फक्त पेट्रोलच्याच किमती कमी होत नाही, यामुळे महागाई देखील कमी होते, कारण की पेट्रोलच्या किमती कमी झाल्याने परिवहन खर्च देखील कमी होतो, ज्याच्या परिणामी वस्तूंच्या किमती कमी होतात, ज्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या जीवनावर सकारात्मक परिणाम होईल. पेट्रोल आणि डिझेल GSTमध्ये आणल्याने सरकारच्या कर संकलनात थोडा फरक पडू शकतो, परंतु याचा दीर्घकालीन परिणाम देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी फायदेशीर ठरू शकतो. मित्रांनो, आता आपण पाहूया पेट्रोल आणि डिझेल GSTच्या कक्षेत आणण्याच्या प्रक्रियेत काय काय चॅलेंजेस येऊ शकतात. यामध्ये तांत्रिक, आर्थिक आणि राजकीय मुद्द्यांचा समावेश आहे. तांत्रिक दृष्टिकोनातून सरकारला विविध कर प्रणाली एकत्रित करावी लागेल. यासाठी उच्चस्तरीय तांत्रिक पायाभूत सुविधा आवश्यक आहे. GST प्रणालीत पेट्रोल डिझेल आणल्याने काही राज्यांच्या उत्पन्नात घट होऊ शकते, ज्यामुळे यांना आर्थिक समस्या येऊ शकतात. यासाठी केंद्र सरकारने त्यांना योग्य ती भरपाई द्यावी लागेल. राजकीय दृष्टिकोनातून केंद्र आणि राज्य सरकारांच्या एका मताची गरज आहे. काही राज्य हे बदलाला विरोध करू शकतात, ज्यामुळे या निर्णयाची अंमलबजावणी कठीण होऊ शकते. GST परिषदेमध्ये सर्व राज्यांनी एकत्रपणे येऊन निर्णय घ्यावा लागेल, ज्यामुळे या प्रक्रियेला वेळ लागू शकतो. मित्रांनो, इंधनाच्या किमती कमी झाल्याने नागरिकांना दिलासा मिळतो आणि त्यांचे खर्च कमी होतात. याचा दीर्घकालीन फायदा अर्थव्यवस्थेला होतो. तर मित्रांनो, पेट्रोल डिझेल GSTमध्ये आणल्यास आपल्याला अनेक फायदे होऊ शकतात, पण यासाठी सरकारची ठोस पावले उचलणे गरजेचे आहे. तसेच सर्व राज्यांच्या सहमतीने हा निर्णय घेतला पाहिजे. किमतीतील पारदर्शकता, कर चोरी रोखणे, परिवहन खर्चात बचत आणि सर्वसामान्य जनतेला दिलासा मिळणे हे काही पेट्रोल आणि डिझेलला GSTमध्ये आणल्यास महत्त्वाचे फायदे आहेत. तुमचे याविषयी काय मत आहे? पेट्रोल GSTमध्ये आणले पाहिजे की नाही? आपल्याला तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.